उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
चान्स आहे गाईस. काय आहे हे? काय आहे हे?
500 रुपये.
Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच.
आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. उद्या आमची दिवाळीची पार्टी आहे आणि उद्या आम्हाला खूप सारे आणि उद्या आम्हाला घेऊन जायचे मिठाई. ठमक ठमक चांदी ठमक ठमक. उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
तर आज आपल्या पोरांच्या शाळेमध्ये होती दिवाळी
सेलिब्रेशन.
पोरांच्या दिवाळी सेलिब्रेशन आहे आणि आपल्या शाळेतल्या पोरांना आता सुट्ट्या लागलेल्या आहे आणि आता 10-15 दिवस आता आपल्याला भेटणार नाहीये.
10 दिवस, 10 दिवस, 10 दिवस.
तर काय काय करणार आहे 10 दिवस?
आम्ही झोपणार, दिवाळीचा होमवर्क करणार, टीव्ही बघणार, फोन मध्ये BGMI खेळणार.
बस.
हवे झूठा रंगों में झूठा कैसे बुलाऊं तेरे
काय सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आहे आणि सनी दादाला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं प्लीज विसरू नका प्लीज. दादाचे लवकर 1 लाख सबस्क्रायबर होऊन जाऊ please. Like, share, subscribe.
पत्ते पे पत्ता, पत्ते पे नाली. मुबारक हो आपको, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. हे गाईस, तर आज आम्ही एकदम युनिक गेम खेळणार आहे. मी आणि भाऊ आणि मम्मी, आता आम्ही तिघं जण मिळून खेळणार आहोत कप. आणि कुठे गेला रे बॉल? बॉल हे बघा, असं लपवायचं आणि याच्यात शोधून दाखवायचं आणि त्याला भेटणार आहे 500 रुपये.
पैसा ही पैसा होगा.
बघू तो गेम कोण जिंकतं आणि कोण हारतं आणि त्याला कोणाला भेटणार 500 रुपये ते आपण नक्की बघू. तर हे गाईस, तर आता आम्ही गेम चालू करणार आहे आणि पहिला डाव आपण मयूरला देणार आहे. आणि या कप होल्डरमध्ये आता आपल्याला पहिले बॉल लपवायचा आहे. बॉल कुठे गेला?
बोला भाई.
हा बघा, पहिला आता या बॉल आपण या सगळ्या याच्यामध्ये कुठेतरी लपवू आणि त्याला भेटणार आहे 500 रुपये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आता आपण बॉल लपवू कुठे ना कुठेतरी. 3 चान्स देणार आहे आणि खेळ चालू. शोधून दाखव. चल आता एक गेला, एक गेलाय गाईस. इथंच कुठेतरी तो बॉल लपलेला आहे.
चान्स किती बोलला?
3 चान्स आहे, एक चान्स गेलेला आहे गाईस. दोघीचे दोघी चान्स दूध झालेले आहे आणि शेवटचा चान्स आहे, बघू.
जिंकलेला आहे पहिलाच राऊंडला. तर आता गाईज, भले हा पहिला राऊंड जिंकलाय, बट अजून आम्ही दोघं जण तिघं जण खेळू, तेव्हा मॅच टफ होईल, तेव्हा आपण परत एक गेम खेळू. कॉन्फिडन्स म्हणजे एक दोघांचं लेवल करू आणि तेव्हा समजेल की कोण खरं विनर आहे. तर चान्स आता आम्ही सेजलला देणार आहे. आता याच्यामधून एक बॉल ओळखून दाखवायचा तुला, नंतर तुला भेटणार चॉकलेट आणि नाहीतर पैसे. समजलं का? बघू जिंकते का नाही हारते. डोळे बंद कर. याच्यात आपण लपू कुठेतरी चांगल्या जागी. डोळे खोलू नको ग. चल, तीनच चान्स भेटणार. चल शोधून दाखव. डुस डुस. सेजल हरलेली हाय. कसं वाटतं सेजल हारून तुला? हा, तुला चॉकलेट आता भेटणार नाही पण बघा, जाऊ दे काहीच. तर सेजल आता हरलेली आहे. आता आपण मम्मी आणि आता माझ्यामध्ये गेम चालू आहे. आता बघू तो कोण जिंकतं आणि कोण हरतं. आता दोघं आपण आम्ही हरल्यानंतर मयूरला भेटणार 500 रुपये. तर काहीच आता आम्ही मम्मीला चान्स दिलाय. आता डोळे बंद कर. आता तुला आता बॉल ओळखून दाखवायचा कुठे ठेवलाय आणि कुठे नाही.
चीटिंग कर रही है.
चल दाखव आता शोधून. 500 रुपये मिळवायचे असेल तर बॉल शोधून दाखवायला लागेल तुला.
चान्स किती आहे?
3 चान्स आहे.
कुछ नहीं होएगा, कुछ नहीं होएगा.
एक चान्स डूज झालेला आहे, दुसरा पण डूज झालेला आहे.
अरे
आता एकामध्ये तुला ओळखून दाखवायचं आहे 500 रुपयासाठी. देखते देखते, ओ मम्मीला पण बॉल भेटलेला आहे. आणि आता मयूरला टर्फ देणार आहे मम्मी. तर आता बघू, आता माझा डाव आहे, तर दोघांमध्ये आता परत कॉम्पिटिशन होणार, तर त्याच्यात समजेल की कोण खरा विनर आहे. तर गाईज सध्या आता तर माझा डाव आलाय आणि आता सगळे ते रेडी आहे. आणि आता मी डोळे बंद करतो आणि आता हा लपवेल.
चल स्टार्ट.
Your loss गाईजचा लॉस झालाय आणि मी हरलेलो आहे. बट आता मयूर आणि मम्मीमध्ये हा गेम रंगणार आहे आणि बघूया दोघांमध्ये कोण जिंकणार आहे 500 रुपये. काहीच तर माझ्यासोबत आता झालेला आहे मोठा फ्रॉड, कारण की यांनी याच्यामध्ये कशामध्येच यांनी लपवला नव्हता, तर त्यांनी फक्त डायरेक्ट खिशामध्ये बॉल लपवला होता. तर हा माझ्यासोबत खूप मोठा फ्रॉड झाला आहे. पण जाऊ दे, आता दोघांमध्ये चान्स आहे, बघू या दोघांपैकी कोण जिंकतं आणि कोण हारतं आणि कोण घेऊन जाणार 500 रुपये.
तर काहीच आता मम्मी आणि या मयूरमध्ये दोघांमध्ये आता डाव रंगणार आहे या 500 रुपयासाठी. तर आता मयूर लपवणार आहे, बघू. चल लपव. मयूरने लपवलेलं आहे आणि मम्मी आता गेम थांब थांब, अजून लपवायचं बाकी आहे. आता मम्मी गेम चालू करतोय, तर स्टार्ट कर. तुला आता या गेम फायनल राऊंडमध्ये 3च चान्स आहे आणि याच्यात तुला ओळखून दाखव तर तुला भेटणार 500 रुपये. खूप विचार करते 500 रुपयासाठी. पहिला राऊंड फ्लॉप झालेला आहे आणि आता दुसऱ्यासाठी आता प्रयत्न चालू आहे. याच्यामध्येच तो लपला आहे बॉल आणि त्याची लढाई चालू आहे या गेमसाठी. बघू परत मागच्यासारखी टेक्निक वापरते ती, काय फायदा होतोय का नाही. लॉस गाईजचा लॉस झालेला आहे. आता फायनल एक राऊंड आहे, शेवटचा राऊंड आहे, बघू कोण जिंकतंय. चलो गाईज जल्दी, फायनल राऊंड कोण जिंकतंय. हरलेली आहे मम्मी. अशा प्रकारे कसं वाटतं तुला हारून? 500 रुपये लॉस झालाय, 500 रुपये लॉस झालाय.
लॉसचं नाही आहे, म्हणजे खेळण्यामध्ये मजा आहे, त्याच्यामुळे शरीराच्या मेंदूला चालना मिळते.
हा का? काहीच अशा प्रकारे तर मम्मी तर हरलेली आहे.
तो जिंकणार आहे, जाऊ दे विषय.
बघ तिकडे विषय संपला तर बोलतात की मयुरी जिंकणार आहे. आता हा गेम समजा मयूर हरला तर मयूर आणि मम्मीला भेटणार 250 250 250 रुपये.
आता सामना खूप टफचा आहे. बघू आता 500 रुपयासाठी आपल्याला बॉल शोधायलाच लागणार आहे.
तर बघू आता हा बॉल आता आपण लपू आणि कोण मिळवणार 500 रुपये.
मयूरच मिळवणार, मयूरच मिळवणार, 100% गॅरंटी.
काय बोलते बघा काहीच. आता मयूरच्या आता डोळे बंद कर, चल आता बॉल लपवतो इज्जतीत आणि तू आता बघू नको फक्त. आणि बॉल लपवलेला आहे आणि गेम चालू करतोय. पहिला कप उचललेला तयार आहे आणि ही लढाई फक्त 500 रुपयासाठी चाललेली आहे. आणि बघू अजून 2 चान्स आहे. काहीच काय आहे हे, काय आहे हे?
500 रुपये.
काहीच अशा प्रकारे 500 रुपये जिंकला आहे मयूर आणि मी मम्मी आम्ही सगळे हरलेलो आहे. पहिल्या डावापासून ते शेवटच्या डावापर्यंत फक्त मयूरच जिंकलाय.
आता ही 500ची नोट पण माझीच होणार आहे.
माझी ते
या गेमसाठी पण इन्व्हेस्टमेंट मीच केलेली.
आणि इन्व्हेस्टमेंटचा फायदा पण त्यालाच झालेला आहे. काहीच फायनली आता आपला हा गेम संपलाय चॅलेंजवाला आणि याच्यात जिंकलाय मयूर. ज्याने इन्व्हेस्टमेंट केली तो जिंकला असं झालं. आणि पहिला डाव पण तोच खेळला, शेवटचा डाव पण तोच खेळला आणि खूप मजा आली. असा कधी ना कधी फॅमिलीसोबत तुम्ही पण नक्की खेळा. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.